नासिर भाई हे माझे सहकारी होते, एक गरीब माणूस आणि आपली उपजीविका भागवून समाजसेवा करणारा हे कार्यकर्ता. दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं नैसर्गिक आपत्तीमुळे आणि दोघंही पती पत्नी हे अर्थ झालेला आहे. माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना मी आदरांजली अर्पण करतो. आणि नैसर्गिक आपत्तीमधनं त्यांना शासनाकडून जेवढी मदत करता येईल ती विशेष बाब म्हणून त्यांच्या कुटुंबियाला त्या राहण्यासाठीचं घर देता येईल का तेही बघेल. जे शक्य असेल ती पूर्ण मदत निश्चितपणाने केली जाईल. आणि आपल्या मार्फतच सगळ्यांना विनंती करतो की आता 2-3 दिवस पावसाचे आहेत, त्याच्यामुळं लोकांनी थोडस सांभाळावं. जुने घर असतील तर त्याच्यापासून थोडस बचाव स्वतःचा करून घ्यावा. अशा पद्धतीची आग्रहाची माझी विनंती सर्वांना राहणार आहे आणि नासिरभाईला माझ्याकडून श्रद्धा.
धन्यवाद.